नमस्कार मंडळी, आजची रेसिपी आहे जेव्हा आपल्याजवळ भाजीला काहीच नसतं तर बनवायचं काय हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. त्यासाठी आहे. चला तर मग सुरुवात करूया. काय केलेले आहे ते मी मोठे दोन कांदे घेतलेले आहेत, ते बऱ्यापैकी मीडियम साईजमध्ये मी चिरून घेतलेले आहेत, बघू शकता इथे. आणि छान असे कढईमध्ये टाकलेले आहे. कढईमध्ये मी तेल घातलेलं नाही आहे. आधी कांदे छान असे परतून घ्यायचे आणि नंतर आपल्याला तेल टाकायचं आहे. बघा, मी व्यवस्थित कांदे परतून घेत आहे आणि आपला कांदा व्यवस्थित असं छान असं भाजत आलेला आहे. आता यामध्ये आपण काय केलं आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, ते पण ह्यामध्ये टाकलेलं आहे, तेही छान भाजलं आहे, आपण इथे बघू शकता इथे. आणि टोमॅटो छान भाजलं की त्यानंतर आपण काय करायचं, त्यामध्ये तुम्ही इथं ऑल इन वाटाणा म्हणून एक रेसिपी आहे आपल्या चॅनलला, ती वाटाणा यामध्ये मी घातलेला आहे. त्यामध्ये लसूण, कांदा सगळे, त्यामध्ये गरम मसाल्यापासून सगळ्या वस्तू यामध्ये असतात आणि ते छान असं पण टाकलेलं आहे आणि वरून पाणी ओतलेलं आहे. छान अशी उकळी काढलेली आहे आणि बघा, उकळी काढल्यानंतर काय करायचं, गॅस कमी केल्यानंतर अगदी 2 ते 3 मिनिटं शिजवायचं आहे आणि वरून कोथिंबीर टाकली की छान अशी आपली भाजी तयार होते, बघू शकता इथे. थोडासा रस्सा आटला की गॅस कमी बंद करून ठेवायचा आहे.
ही जुगाडू भाकरीसोबत तर
त्यानंतर बघा आपली भाजी कशी दिसत आहे, छान लागते. सोबत बघा इथे मी ताट तयार करत आहे. छान अशी भाकरी मोडून घेतलेली आहे, सोबत काकडी आहे तोंडी लावायला आपल्याला इथे. अशा सोप्या आणि कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये बनणाऱ्या रेसिपीसाठी चॅनलला नक्की फॉलो करा आणि शेअर करायला विसरू नका. कमेंट ही जरूर करा.